बारामती या भागातील पंढरी भागातील हे उंडे काका, हं?
हा
तर हे अतिशय कष्टाळू शेतकरी. तुम्हीच म्हणले मी आजपर्यंत असं पान नाही पाहिलं. हे पान बघा हातावर, हा? तुम्ही स्वतः म्हणताय.
हो.
आता हा प्लॉट याने ऑलरेडी एक किती दोन बाहेर घेतले का? किती घेतले?
नाही, तीन बार ह्याच्या आधी घेतले होते.
तीन बाहेर घेतलेत, पण आजपर्यंत एवढा पान झालं नाही त्यांचं.
नाही झालं.
आता हा पान किती किती दिवसाचं आहे?
एक महिन्यात आहे.
एक महिन्यात का छाटणी झाल्यानंतर एक महिन्याचं पान आहे. हा, हे बघा, एक महिन्याचं पान. हे स्वतः म्हणतात तीन बाहेर गेले, पण आजपर्यंत असा पान आम्ही पहिल्यांदा पाहिलेले आहेत. तर याला सर्वसाधारणपणे आम्ही सुरुवातीला काय
एका झाडाला सहाशे ग्रॅम दिलं,
तर हां
हम्म.
दोन्ही बाजूला तीनशे तीनशे ग्रॅम टाकलं.
हम्म, हो.
हे एन एम नामधारी कुठला ना
Navnath Narayan Kasbat L M K one ही एक जाते,
N M K one हे व्हरायटी आहे आणि मोठा साईज आहे, एक किलोपर्यंत साईज होते.
मोठी साईज एक किलोपर्यंत होऊ शकते
तर याला त्यांनी सुरुवातीला बुंद्याला तीन तीनशे ग्राम, हां तीनशे ग्राम ऑर्गॅनिक पोटॅश, तीनशे ग्राम ऑर्गॅनिक फॉस्फेट हे दिलेलं आहे ग्रीन प्लॅनेटचं.
एका बाजूला.
त्यानंतर जे हे बारा किलो भूमिपावर दिलं तुम्ही, हां प्रति झाडाला ते एक मला वाटतं दहा ग्राम टाकले, दहा पंधरा ग्राम टाकले,
हम्म. लिक्विड.
हा ना, ती सगळे एकत्र करून टाकले,
ते बारा किलोचं पाकिट
हम्म.
ती एकत्र करून टाकले.
एकत्र करून टाकले.
एकत्रच केलं सर.
तर झिंक सल्फेट टाकले, कॅल्शियम नायट्रेट टाकले दोन किलो प्रति एकरला, असं एकशे अठरा किलो असं डिवाइड करून टाकलेले सहाशे सहाशे ग्राम प्रति झाडाला. आता तुम्ही ते दिल्यानंतर तीस दिवसात काय काय फरक झाला सांगा. छाटणीनंतर तीस दिवस झाले, काय काय फरक झाला तुम्ही सांगा स्वतः, आणि जरा मोठ्याने सांगा.
नाही, पानाची कॅनॉपी इतकी जबरदस्त दिसते का नाही की आज ग्ले इतकं ग्लिजिंग नाही.
हा, तो स्वतः स्वतः त्यांनाच वेगळं काही दिसायला लागलं.
आणि तुम्ही बघा एका फांदीला ह्या किती कळ्या आहेत बघा आता ह्याच्यातल्या किती कळ्या आहेत बघा एकाच फांदीला,
हम्म हम्म
आणि पाठीमागं असं कधी नव्हतं.
एकाच कळ्याला किती बाई, एक दोन तीन चार पाच सहा सात दहा वीस तर पंचवीस दो दो कळ्या नुसतं एका नाही.
हा थांबा, पंचवीस काळे पंचवीस मधले
ह्यातले जरी दहा सीताफळ सेल झाली तरी आज सगळ्या झाडाचं वजन किती होईल?
हम्म भरपूर होईल, बरोबर
पंचवीस जाऊ द्या, दहा सेल झाली तरी
बरोबर बरोबर.
पाठीमागं तुम्हाला अशी पानं आलते का?
नाही नाही इतकी साईज नाही.
नाही हे सांगतात ना, पहिलं पान एवढं मोठं आहे बघा, हे काय पान आहे का काय?
कळी, हा कळी प पाठीमागं अशी होती का कळी?
हा नाही नाही, हे जे ग्लेजिंग आहे ना, हे ग्लेजिंग तुम्ही मी आता समजा अनुभवले तर बघा हे ग्लेजिंग
सांगा की पाठीमागे नव्हतं असं कधी
उंडे
नाही नाही, हे नव्हतं ते.
मला
काका, उंडे काका मोठे
आता फक्त काय नाही, ह्या रिझल्ट मला यांनी दे काढून देणार आहेत
असा रिझल्ट कधी मिळाला नाही.
आणि कळी जरा जवळून दाखवा. हे बघा, एकाच पंधीला पंचवीस कळी आहेत, दहा जरी टिकले लय झालं.
तरी ते मला
आणि एक जोरदार कळी आलेली आणि फळात रूपांतर पण चालू झालं.
हो
हे काय फळ लागलं पण, हे बघा
हो हो हो.
नाही, हे हे कळी अजून हे हे थोडं हे काय असं हे शेत झालं बघा, हे शेत झालं
फळं चालू झाले. हम्म ती कळी हम्म हा, त्याला एफ सी टाकून मारा, फंगीसाईड मारा.
हे
आता आम्ही काय केलं यांना, दर पौर्णिमेला काय अंतर्गत बुरशी असते काड्यांच्या आतमध्ये, फुलांच्या आतमध्ये, कळीच्या आतमध्ये, ती बुरशी होणं म्हणून आपल्याकडं आंतर प्रवाही जे बुरशीनाशक आहे ते फंगोएट नावाचं प्रोडक्ट आहे, त्यांनी एक मिलीनी दर पौर्णिमेला स्प्रे घ्यायचे. तुम्हाला असं प्रॉब्लेम वाटला, जास्त जळायला लागले, करपा यायला लागलाय, तर लगेच तुम्ही काय करायचं, दोन मिली घ्यायचं का लिटरमध्ये अख्खं एकर होऊन जातं.
हो हो.
पौर्णिमा विसरायची नाही.
नाही नाही, ते पौर्णिमा त्यांनी लिहून दिले मला.
हां हां आणि आम्ही तुम्हाला अमावस्येला काय करायला सांगितलंय, कीड, गोड किडा, बारीक किडा, रस ओढणारा कीड, सकिंग पेस्ट, चिविंग पेस्ट, काय कुठे पानाला भोक नाही, भोक पाडणारा कीड येऊ नये म्हणून आम्ही तुम्हाला पेस्टोएट आणि नीमचे एक एक एम एल जोडून स्प्रे घ्यायला सांगितले, ते करा आठवणीने.
हां. हो.
काय.